नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज दोन गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना farmar id आहे तरी पण अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झालेली नाही आणि दुसरी अपडेट म्हणजे farmar id नाही अनुदान मिळेल का, या दोन गोष्टीची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आज आपण माहिती घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांना farmar id आहे परंतु अजूनही अनुदान खात्यामध्ये वर्ग झालेलं नाही. याच्यामध्ये मुख्य तीन कारणं असू शकतात आणि ते कोणकोणते कारणं असू शकतात याची माहिती आपण घेऊ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा farmar id असेल तरीही तो farmar id number एक तो ॲक्टिव्ह असायला पाहिजे, तेव्हाच अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. दुसरी गोष्ट, त्या फार्मर I डीला ॲप्रोल दिलेलं पाहिजे तरच अनुदान खात्यामध्ये वर्ग होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांनी नवीन farmar id काढलेली आहे अशा खूप शेतकऱ्यांना ॲप्रोलच आलेलं नाही आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं farmar id आहे, farmar id असूनही खूप शेतकऱ्यांना अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेलं नाही. याच्यामध्ये दोन पॉईंट आपण काय सांगितले. सुरुवातीचा पॉईंट आहे, ज्या शेतकऱ्याची farmar id आहे त्या फार्मर I डीची farmar I D active असणं गरजेचं आहे आणि त्या शेतकऱ्यांना farmar id ॲप्रोल आलेला असावं. आता ॲप्रोल म्हणजे काय, जर कोण्या शेतकऱ्यानं जर farmar id काढलेली असेल आणि त्या शेतकऱ्याच्या फार्मर I डीला अजून ॲप्रोलच आलेलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एक गुड न्यूज आहे. त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या तलाठी साहेबांना संपर्क साधायचा आहे. तलाठी तलाठी यांना कॉल करून ॲप्रोल देण्याची विनंती करायची आहे. तुम्ही इकडं farmar id काढल्यानंतरच त्यांना कॉल करू शकता आणि कॉल केल्यानंतर त्यांना एक अपडेट सांगा की आपण जे काढलेलं फार्मर I डीची जी प्रिंट येते ती प्रिंट त्यांच्या व्हॉट्सअपवर तुम्ही सेंड करू शकता आणि त्यांना एक कॉल करून आमच्या farmar id काढलेला आहे, ॲग्रिस्टेक कार्ड काढलेला आहे, तर त्याला तुम्ही अप्रोल द्यावं. तात्काळ तुम्हाला तहसीलदारा तहसीलदार तहसीलमार्फत अथवा तलाट्यामार्फत त्याला ॲप्रोल मिळेल आणि ते ॲप्रोल मिळाल्यानंतर ते तुमची farmar id active होईल. ॲक्टिव्ह झाल्यानंतर लागलीच तुमच्या खात्यावर अनुदान पडून जाणार आहे. आता ह्या गोष्टी झाल्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान farmar id शिवाय म्हणजे फार्मर I डीमुळं अडकलेल्या या शेतकऱ्यांसाठी. जर फार्मर I डीमध्ये प्रॉ प्रॉब्लेम असेल तर तुमचं farmar id active आहे का चेक करा. दुसरी गोष्ट, फार्मर I डीला ॲप्रोल आले का चेक करा. जर ॲप्रोल आलेलं नसेल तर तुमच्या तलाठी साहेबांशी कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधा आणि त्यांना ॲप्रोल देण्याची विनंती करा. तुम्हाला लागलीच ॲप्रोल देतील, कारण त्या पद्धतीचे कॅम्प सध्या शासनामार्फत चालू आहेत. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचं अनुदान इतर कारणामुळे जर अडकलेलं असेल, तर ते अनुदान दुसऱ्या टप्प्याची वाटपाची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. आजही खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम पडायला लागलेली आहे. खूप शेतकऱ्यांना आजसुद्धा मेसेज येऊ शकतात. आज दुपारी पण मेसेज आलेले आहेत. खूप जिल्ह्यामध्ये काही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आज हेक्टरी साडेआठ हजाराप्रमाणे एन डी आर एफची मदत त्यांच्या खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. आता पहिली अपडेट आपण काय घेतली शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं farmar id आहे तरी पण अनुदान आलं नाही, त्याची तीन कारणं. एक पहिली गोष्ट, जर तुमचं farmar id सगळं व्यवस्थित आहे तर तुमचं अनुदान पडून जाईल. राज्य शासनाच्या निधीअभावी काम चालू आहे आणि ते पुढील एक ते दोन दिवसामध्ये पडायला सुरुवात होईल. आजही काही शेतकऱ्यांना पडले. दुसरी गोष्ट, ते farmar id approval असणं गरजेचं आहे आणि ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर ॲप्रुव्हल नसेल, ॲक्टिव्ह नसेल तर तलाठी साहेबांना एक कॉल करा आणि तुमच्या फार्मर I डीला ॲप्रुव्हल देण्याची विनंती करा. आता दुसरी अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे घेणार शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांना farmar id आहे पर नाही परंतु अनुदान मिळणार का? farmar id नाही, farmar id काढलीच नाही, अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळणार का? शेतकरी मित्रांनो, आज एक नवीन अपडेट आले शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं farmar id नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही अशी आज मिळालेली माहिती आहे. त्यामुळं आता ज्या शेतकऱ्यांची farmar id नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ सी एस सी सेंटरवर जाऊन आपली farmar id काढून घ्या, अन्यथा तुम्हाला अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागू शकते. कारण राज्य शासनामार्फत सांगितलेलं होतं की जर farmar id नसेल तर के वाय सीची प्रक्रिया आम्ही पूर्ण करू. के वाय सीची प्रक्रिया कुणाला पूर्ण करायची आहे? ज्या फार्मर I डीमध्ये जर दोष असेल, नावामध्ये सुसंगता नसेल, नावामध्ये इतर ना फार्मर I डीचं नाव वेगळं, आधार कार्डाचं नाव वेगळं, सातबाऱ्यावर नाव वेगळं, अशा जर गोष्टी असल्या तर त्यांना के वाय सीची प्रक्रियेसाठी राज्य शासन विलंबाने, उशिराने का होईना त्या अनुदानात के वाय सी करून त्यांना मिळेल. परंतु ज्या शेतकऱ्यांचं सगळं व्यवस्थित असताना त्या शेतकऱ्यांनी जर farmar id काढलीच नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ farmar id आपली काढून घ्या, तर तुमच्या खात्यावर अनुदान पडणार आहे, अथवा तुम्हाला खूप प्रतीक्षा करावी लागेल. ज्या शेतकऱ्यांना farmar id नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ सी एस सी सेंटरवर जाऊन आपली farmar id काढून घ्या. महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये, farmar id नसलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनामार्फत, महसूल विभागामार्फत व कृषी विभागामार्फत कॅम्पची सुविधा चालू झालेली आहे. आता प्रत्येक विभागामध्ये कॅम्प घेण्याची सुविधा चालू आहे. ज्या शेतकऱ्यांचं farmar id नसेल त्यांनी पटकन जाऊन त्या कॅम्पमध्ये सहभाग घेऊन आपली नोंदणी करा, farmar id काढा, लागलीच तुम्हाला ॲप्रुव्हल येईल, ॲक्टिव्ह होईल आणि लगेच तुमचं अनुदान खात्यावर पडून जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांना फार्मर I डीमध्ये प्रॉब्लेम आहे, समजा नावामध्ये दुरुस्ती आहे, ह्या गोष्टी ह्या विलंबाने होणार आहेत, त्यांची के वाय सीची प्रक्रिया करायची का नाही राज्य शासन ठरवेल. परंतु सर्वात मोठी गोष्ट शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने या अगोदर सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांची के farmar id नाही त्या शेतकऱ्यांना आम्ही के वाय सीच्या माध्यमातून पैसे देऊ असं बोललेलं होतं. परंतु आज मिळालेल्या अपडेटनुसार शेतकऱ्यांना farmar id बंधन करण्या बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना farmar id काढूनच घ्यावी लागेल, अन्यथा अनुदान मिळणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आले आहे आणि मिळालेले अपडेट आहे. त्यामुळं इतर काही प्रॉब्लेम असले तर तुम्ही तलाठी साहेबाशी संपर्क साधून ते सॉल्व्ह करू शकता, farmar id काढतानाचे काय प्रॉब्लेम येत असतील तर. परंतु farmar id तुम्ही जर जाणून बुजून काढतच नसाल तर तो प्रॉब्लेम तुमचा दोष म्हणावा लागेल आणि त्याच्यामुळे तुमचं अनुदान अडकू शकतं. त्यामुळे तुम्ही आता एक गोष्ट करा, तात्काळ आपली farmar id काढून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग होणार आहे, अन्यथा तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल, विलंबाने तुम्हाला अनुदान खात्यामध्ये वर्ग होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला लवकरात लवकर जर अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर तात्काळ तुम्हाला farmar id काढावीच लागेल आणि ही बंधनकारक केलेली आहे आजच्या मिळालेल्या अपडेटनुसार. त्यामुळं एका शेतकऱ्यांनी मला कमेंट केली होती की farmar id नाही अनुदान मिळेल का नाही, तर farmar id नसेल तर अनुदान मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं पटकन farmar id काढून घ्या. जर farmar id काढण्यामध्ये तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या तलाट्याला कॉल करू शकता आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे farmar id न काढण्याची तुमची कारणं काय आहेत हे राज्य शासनाला पाहायचं आहे. त्यामुळे आता farmar I डीशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान नाही हे स्पष्ट उल्लेख राज्य शासनाकडून करण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची farmar id काढली आहे त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह आलं, farmar I D active झाली नसेल, ॲप्रुव्हल आलं नसेल तर तात्काळ तुमच्या तलाठी साहेबाशी संपर्क साधून तात्काळ तुम्ही तुमच्या farmar I D approval करून घ्या व ज्यांची farmar id नाही त्यांनी farmar I D काढून घ्या. आणि मुख्य गोष्ट, अनुदानाविषयी कुठलाही काय प्रॉब्लेम असेल कुठे जायची गरज नाही. तुम्ही जर सगळं ओके केलेलं असेल, कागदपत्रे दिलेले असतील, सर्व डॉक्युमेंट दिलेले असेल, तुमचा पंचनामा झाला असेल आणि तरीही अनुदान आलं नसेल, farmar I D okay आहे, ॲक्टिव्ह आहे, सगळं जर ओके असेल तर कुठं जायची गरज नाही. डायरेक्ट तलाट्याला कॉल करा आणि विचारला की माझं अनुदान का पडलेलं नाही, त्याचे कारणं तो सांगेल आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून लागलीच तुमच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग होईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.